नगर मनमाड महामार्गावर आणखी एका महिलेचा बळी गेला. आज दिनांक 5 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान राहुरी कॉलेज समोरील हॉटेल साई दर्शन समोर चार चाकी वाहनाला एका अज्ञात वाहनाने समोरून भरधाव वेगाने धडक दिली. या घटनेत एक 47 वर्षीय महिला जागीच ठार झाली आहे, तर 4 जण किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली. बाळासाहेब सोन्याबापू साळवे, राहणार बारागाव नांदूर गावठाण, तालुका राहुरी हे आज 5 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान त्यांची पत्नी व 3 बहिणी असे एकूण 5 जण चारचाकी वाहनातून संगमनेर तालुक्यातील निमगाव जाळी येथे भाच्याच्या लग्न सोहळ्यात जात होते. त्यावेळी राहुरी कॉलेज समोरील हॉटेल साई दर्शन समोर भरधाव वेगाने आलेल्या एका अज्ञात वाहनाने साळवे यांच्या चारचाकी वाहनाला जोराची धडक दिली. तेव्हा लक्ष्मीबाई बाळासाहेब साळवे, वय वर्ष 47, राहणार बारागाव नांदूर, तालुका राहुरी यांच्या डोक्याला जबरदस्त मार लागून त्या जागीच ठार झाल्या. जखमींना तत्काळ राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. वैद्यकीय अधिकारी गणेश मिसाळ यांनी लक्ष्मीबाई साळवे यांना तपासून उपचारापूर्वीच मयत घोषित केला, तर इतर जखमींवर प्राथमिक उपचार केले. प्रसंगी साळवे यांच्या नातेवाईकांनी राहुरी ग्रामीण रुग्णालयात परिसरात प्रचंड गर्दी केली होती, तर काही नातेवाईकांनी लक्ष्मीबाई साळवे यांचा मृतदेह पाहून टोह फोडला होता. नगर मनमाड राज्य महामार्ग आणखी किती बळी घेणार असा प्रश्न मृत महिलेच्या नातेवाईकांनी केला. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14 Rahuri.